हाय, गुड आफ्टरनून. इकडं आमच्या बाया करतातच खुरपत्या, सॉरी, निवळ येड्यात.
काय झालं?
उन्हात तानाचं खुरपत बसल्यात गपगुण आणि घरात बसायचं ठेवून.
आणि आता शिरवाळाचं आपल्याला काय वर छत्री धरावं लागल.
शिरवाळ यायचं मैदान, ह्या उन्हाने डोकं दुखतंय गे. घरचं काम आवरलं की तवर लगेच इकडं.
आता ही गावात कसलं झालं या?
आता कवा ही खुरपून व्हायचंय
शिरवाळाचं म्हणल्यावर आपल्याला लागायचं 12 महिने खुरपायला.
काय माहिती आता कवा व्हायचंय. बघ गवातच इतकं उगावलंय, काय त्याला मापच नाही. बोलत
जाऊन मरू दे, काढायचं तसंच आता हळूहळू.
रानच लय गवताचं या. तिकडचं इकडचं खुरपत आणलंय तो तिकडचं. काल ती गिनीवर लावल्यावर तेवढं खुरापलं परत मग. लय गरम. आज कसला पाऊस यायचा काय जणू, काय माहिती येतोय का काय, तुम्हाला तरी सांगेनच येतोय का नाही.
मुसळधार
आणि मिरच्याला हा का, मिरच्याला मिरच्या लागल्यात मस्तपैकी, हो का लागायला लागल्या छान छान.
मुसळधार पाऊस यायचा मुसळधार.
आपण लय कवळे आहेत अजून.
लय गावात आहे, त्याच्यामुळे काय म्हणलं आधी मिरचीच खुरपून घ्या. आणलंय शेजवार तरी चुका राहिला तिकडे.
तरी लाल लाल मिरची नाही बघा, मिरची कस काय
लाल लगेच होती का? हिरवी असतात मिरच्या.
लाल मिरची नाही बाळा.
पालखी.
लाल तू काय करते?
परत मग लसूण लावाय जायचंय तिकडं. अयो लय काम आहे या. सरमाड बाहेर काढायचंय, सरमाड वाट बघतोय तिकडं. अजून एवढं खुरपायचं मग सरमाड बाहेर काढायचं. जायचं तास तास दोघींनी एक एक तास, दोन दोन तास करायचं आणि यायचं. 2 दिवस गेलं तर होऊन जाईल. काय करायचं, सगळंच काम आले ते. आता गहू पेरायला लेट होईल परत ना,
हम्म.
करून घ्यायचं पटापटा.
मग आज काय म्हणते?
काय नाही घाम पडतोय बादा बादा. आता काय म्हणायचे आजी तरी.
हम्म.
लय ऊन लागतंय मला, कारपण काहीतरी घेऊन ये.
आणि तुझं तर टाकच मोकळ आहे.
आणि कपडे पण काढून ठेव. काय होतंय ते पप्पाचं.
नाही, आजी काढणार आहे मम्मी, मी आधी सांगते.
अगं पप्पाचा शर्ट आहे ना त्यो उन्हाने लगेच पांढरा पडतो या.
पप्पाचा शर्ट काढते फक्त मी.
सगळं दोन काढून ठेव बाळा आता, तुझ्याकडे तेवढं काम.
नाही. नाही का.
पप्पा काय लगेच लगेच जातात उद्या नवा शर्ट घेऊन या.
मी काल काढलं.
ती तसंच कपडे खराब होते ते उन्हाने लय.
हा
अरे लका, तुम्ही ती सुट्ट्या ते 2 तारखेपासून मला असंच उल्लू बनवताय.
काय
तसंच करावं लागतं आपल्याला काय.
कोण
पप्पा.
आपण
कोण आले? पप्पा आहेत काय घरी?
हं.
हो.
काय म्हणते तर माणसानं असल्या उन्हातानाचं काय तुम्हाला कळतं का नाही?
काय नाही.
काय करायचं आता? थोड्या वेळ खुरपायचं, जायचं आणि सावलीला, परत यायचं माघारी. असं करत करत खुरपायचं आपलं.
त्याला काय ग, आपण 2 दिवस झाले मी एका कालच्या तरी.
हा, आणि इतके दिवस घरातलं काम, दसरा हिन बैल पोळा आणि गड बसवायचं.
ते झालं की आता मी रात 8 दिवसा बाजरीच करीत होती.
झालं, गिनी गोल लावून घेतला त्याच्यात, तर त्याच्यात अजून मका लावायची राहिली आहे.
करायचं एक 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 काय कांड पाडायचं एका एकाच. आता एवढं खुरपलं की म्हणजे मग त्याचं झालंच. माळवत तोडायचं, भेंडी तोडावं लागेल. भेंडी तर लईच झाली मोठी.
आणि कर.
हा. काय म्हणते मग?
काय म्हणायची आता, लागतंय ऊन, खुरपायचं थोडा वेळ असं आणि मग यायचं सावलीला बसायला बाई.
हा, बाय बाय.
कोणतरी आलंय, त्यांना पाणी हे घ्या.
हा.
आता नाही उडबस करा, ती यायची ये आणि चाला.
Bye bye.
Bye सगळ्यांना उन्हाचं शुभ दुपार. कस काय मस्त वाटलंय बघा. कुणा कोणाला ऊन लागतंय सांगा.
हा, बाय बाय, टाटा.